खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहराच्या पथकाने दोन अग्निशस्त्र व काडतूससह एका सराईत गुन्हेगारास अटक केली आहे. सचिन शिंदे, राहणार बंदरपाडा, कल्याण पश्चिम असे या आरोपीचे नाव आहे. सराईत गुन्हेगार नामे सचिन गोपी उर्फ गोकुळ शिंदे, वय वर्ष तीस, हा कोणता तरी दखलपात्र स्वरूपाचा गंभीर गुन्हा करण्याच्या इराद्याने बेकायदेशीररित्या विनापरवाना दोन गावठी बनावटीचे पिस्तल, एक जिवंत काडतूस असा एकूण एक लाख पाचशे रुपये किमतीच्या अग्निशस्त्रांसह सापडला. त्यास ताब्यात घेण्यात आले असून सदर आरोपी विरोधात खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक सुहास तावडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले, पोलीस हवालदार ठाकूर, पोलीस हवालदार पाटील, पोलीस हवालदार गायकवाड, जाधव, गडगे, राठोड, कानडे, महाराष्ट्र पोलीस हवालदार पावसकर, पोलीस हासे, पोलीस मधाळे, हिवरे, पोशी वायकर, ढाकणे, पाटील, शेजवळ, भोसले यांनी केली आहे.